डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अरे संडास आमच्या हक्काचं, अरे आमच्या मागण्या पुऱ्या करा.
नाही तर खुर्च्या खाली करा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आमच्या मागण्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
चालू करा, चालू करा.
शौचालयाचं काम चालू करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बरं, काय मागणी आहे तुमच्या आणि काय उपोषण?
मागण्या आमच्या अशा आहे की जे शौचालय आता गेल्या पाच महिन्यापासून ते तोडून ठेवलेले आहे आणि ज्या आमच्या महिला आहे, वृद्ध महिला आहे, काही मुली आहे, यांचे अतिशय हाल होत आहे. एकदम बिकट परिस्थिती झालेली आहे की शौचालयासाठी जागाच नाही उरलेली. उघड्यावर शौचालय करावं लागू राहिले, ते बी रात्री बारा वाजेच्या सुमारास. इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे. तरी माझी यांना अं, हे एक माझ्या मागण्या ज्या आहे तर यांनी तात्काळ काम चालू करावं. काम चालू जर नाही केलं तर मी इथून हलणार नाही.
नेमकं काय होतं? प- काय प्रकार काय नेमकं संडास होतं पहिले, आता काय झालं तिथं?
तिथं शौचालय गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून आहे, परंतु जे आपले सीओ साहेब आहे, हे बोलतात की तिथं स- शौचालयाचं रिझर्वेशन रिझर्वेशन नाहीये, तर मी तिथं शौचालय बांधू शकत नाही, तिथं मी शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधत असे ते बोलतात. पण माझ्याकडं त्याचे माहितीचे अधिकारी मी निवेदन तक्रार केले होते, तर माझ्याकडे त्यांचे डॉक्युमेंट आहे. तर जो निधी आलेला आहे तो निधी फक्त शौचालयासाठी आलेला आहे, आकांक्षी योजनेमार्फत आलेला आहे. तर यांचा मनमानी कारभार चाललेला आहे.